निस्सीम भक्त आहेत आणि आज आपल्या माध्यमातून वारी चित्रपटाची निर्मितीला हातभार लागतो आहे. आपला स्वतः मुलगा त्या ठिकाणी प्रमुख भूमिकेत आहे. अ, काय सांगाल या चित्रपटाविषयी?
पहिल्यांदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. वारी हा पिक्चरचा आज शुभारंभ झाला. आमदार किसन कथोरे साहेबांच्या आणि आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते या ठिकाणी वारी ह्या पिक्चरचा शुभारंभ झाला. आता माझा हा पिक्चरशी काही संबंध नव्हता. मी राजकीय क्षेत्रामध्ये होतो आणि हा फिल्म इंडस्ट्रीचा मध्ये आहे, परंतु माझे मित्र दिग्दर्शक नितीन कांबळे आणि महेशजी ह्याने एक दिवशी सहज आले की आपण आपल्या मुलाचा फिल्म इंडस्ट्रीमध्ये उतरूया, त्याला खूप आवड आहे. त्यांनी बऱ्याच दिवसाबरोबर आमची चर्चा होत असताना आम्ही या क्षेत्राचा काही अनुभव नसतानासुद्धा ह्या क्षेत्रामध्ये उतरायचं मुलाच्यासाठी ठरवलं, मुलाचं भवितव्य आणि ह्या वारी हा पिक्चरचा आज नाव प्रदर्शित मला आज पहिल्यांदा समजलं. माझ्या भाग्य आहे मी विठ्ठलाच्या आज मूर्तीसमोर त्या ठिकाणी शुभारंभ केला. आज मी व पांडुरंगाचा स्वतः भक्त आहे. मी पांडुरंगाची व ज्यावेळेस पायी दिंडी सोहळा असतो त्यावेळेला मी स्वतः वारी करत असतो. माऊलींची वारी मी करत असतो. गेले दोन हजार दहापासून मी पायी वारी करत आलेलो आहे आणि मी दरवर्षी मी सुद्धा लोकांना, हजारो लोकांना दरवर्षी मी वारीला घेऊन जात असतो स्वतः स्वखर्चानं. आणि आज नेमका माझ्या नशिबात आज पिक्चरचंही नाव वारी आलं आहे आणि भविष्यात हे वारी हा पिक्चर महाराष्ट्रात सर्व फिल्ममध्ये म्हणजे अगदी चांगल्या पद्धतीने हा मोठा पिक्चर होईल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि हा फिल्म खूप चांगल्या पद्धतीने खेडेगावामध्ये सर्वांना आवडेल असा फिल्म काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि हा सगळ्यांना आवडेल हीच पांडुरंगाचरणी आणि सर्वांच्या तुमच्या सर्वांच्या वतीने हा चांगला पिक्चर तयार होईल हीच अपेक्षा करतो.